गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आज पंढरपुरात संत नामदेव पायरी परिसरात भाविकांना पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जगदाळे, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष काशीनाथ थिटे, प्राजक्ता बेनारे, इस्कॉन मंदिराचे श्रीपाद प्रभू, आळंदी संस्थानचे निवृत्ती महाराज सतीश साठे, ह भ प नामदेव महाराज नागणे यांच्यासह समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माढ्यात उमेदवारी मिळाली, काय कार्यकर्त्याची भावना आहे?
आज देश लाडके देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी माढा लोकसभेवर विश्वास दाखवून कामाची पोचपावती म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेद उमेदवारी दिल्याबद्दल आज आम्ही आनंद उत्सव म्हणून विठ्ठल मंदिराच्या नामदेव पायरी इथं पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करतोय.
काय वाटतं तुम्हाला उमेदवारी मिळाल्याबद्दल? काय परिस्थिती आहे?
सर्व जी माढा लोकसभेतील स- सर्वच नेत्यांना आणि सर्वांना आनंद झालेला आहे. पहिल्या यादीमध्ये आपल्या खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिल्याबद्दल
काय विजयाबद्दल काय विश्वास वाटतो?
आम्हा सगळ्यांना कार्यकर्त्यांना विश्वास आहे. या पंढरपूर शहरासाठी रस्ते, पाणी या सगळ्याच्या विश्वासावर सर्व मतदार खासदार रणजितसिंह निं- निंबाळकर साहेबांना मोठ्या भरघोस मतानं विजय करतील आणि ते करावं म्हणून आम्ही विठ्ठल मंदिरात म- विठ्ठलाला आम्ही साकडं घातलेला आहे.